खोणी-वडवली ग्रामपंचायत प्रभारी सरपंचपदी हनुमान ठोंबरे. खोणी-वडवली ग्रामपंचायतीच्या महिला सरपंच वैयक्तिक कारणाने रजेवर गेल्या. यामुळे उपसरपंच हनुमान ठोंबरे यांना प्रभारी सरपंच म्हणून नियुक्ती केली. बुधवारी हनुमान ठोंबरे यांनी पदभार घेतला. यावेळी त्यांच्या चाहत्यांनी पुष्पहार, पुष्पगुच्छ देत फटाक्यांची आतिषबाजी करत त्यांचे कौतुक केले.
शंकरराव, आज विकासाचा महामेरू घेऊनच मी या खोणी गावामध्ये दोन हजार दहा पासून उतरलेलो होतो. आज मी सांगितलं तुम्हाला का दोन हजार दहाला माझी पत्नी प्रथम जिंकून आली, त्यानंतर दोन हजार तेराला सरपंच झाली. जी दोन हजार तेराला जो विकास कामांचा मी धडाका उचलला आणि खोणी गावाचा कायापालट त्यावेळेला एका वर्षामध्ये मी केलेला होता. त्याच्यानंतर पुन्हा दोन हजार पंधराला मी निवडणूक लढवली, त्यावेळेला सुद्धा एक एक मेंबर कमी असल्या कारणाने मला काही लोकांची मानसिकता होती की हनुमान ठोंबरे सरपंच होता कामा नये, पण मी दोन हजार सतराला कसं सरपंच होता महेशभाईंच्या आशीर्वादाने मी ते सर्वांनी बघितलेच आहे. पण त्यावेळेला दोन हजार सतराला सरपंच झाल्याच्यानंतर मी पुन्हा एक खोणी गावाचा असा कायापालट केला की आपले स्थानिक ग्रामीणचे आमदार राजूदादांनी सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचायत समितीने सांगितलं होता की गाव पाहायचं तर खोणी गाव हनुमान ठोंबरेचा. खरोखर खूप मला आनंद वाटला त्यावेळेला सुद्धा की आपल्या गावाचं कुठं पंचक्रोशीमध्ये कौतुक होतं. त्याच्यानंतर पुन्हा मी दोन हजार वीसला निवडणूक लढवली. शासनाच्या काही नियम नियमावलीमुळे खोणी गावामध्ये महिला सरपंच आरक्षण पडलं, त्यावेळेला सुद्धा मी सरपंच बनू शकलो नाही, कारण का त्यावेळेला मी आता दुर्दैव समजतो मी. पण आज गेली साडेचार वर्ष झाली मी प्रत्येक वेळेला सभागृहामध्ये आवाज उठवतो, गावाचा विकास झाला पाहिजे, कारण का या गावाला कुठेच निधीची कमतरता नाहीये. आज ठाणे जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात ही एक चांगली ग्रामपंचायत आपण बोलतो ना की एक सक्षमशील ग्राम ग्रामपंचायत, कोणत्याही प्रकारचा फंडाचा इथे निधीची कमतरता नाही. पण इथे मानसिकता नसलेली लोक या खुर्चीमध्ये खुर्चीवर बसल्यामुळे इथे विकास होऊ शकला नाही. आज मी आमची उज्ज्वला जयेश काळोखे सरपंच मॅडम ह्या रजेवर गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा माझ्याकडे उपसरपंचाचा पदभार आलेला होता आणि मी आज प्रभारी सरपंच बसलेलो आहे. पण मी आज पत्रकार बंधूंना एवढंच सांगतो की तुम्ही गेल्या दोन महिन्याच्या नंतर पुन्हा खोणी गावात या का राहिलेली काय काम झाली तेच तुम्ही पाहणार आहे, कारण मी बोलत नाही तर करून दाखवतो आणि खरोखर खोणी गावाचा विकास मी करून दाखवलेला आहे. आणि इथे खासदार साहेबांच्या माध्यमातून ग्रामपंचायतची इमारत, प्रशासकीय इमारत एक तीन माळ्याची होणार आहे. साहेबांनी अडीच कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. राजेशजी मोरे आमदाराचा शुभेच्छा द्यायला आले, त्यांनी सुद्धा सांगितले तलावाचा विकास पण झाला पाहिजे, त्यांनी पण पाच कोटीचा निधी दिला आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा एवढी सक्षम ग्रामपंचायत इथे निधीचा तोटाच नाही. ही ग्रामपंचायत खूप ठाणे जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये तिचं नाव झालं पाहिजे अजून, त्याच्यासाठी मी पूर्ण प्रयत्नशील असणार आहे. आणि ग्रामस्थांना अपेक्षित आहे की हनुमान ठोंबरे इथे बसल्यानंतर विकासामध्ये काहीतरी बदल होतो आणि ते बदल करून दाखवणार आहेत. धन्यवाद.
तुमच्या डोळ्यासमोर कोणता मोठा विकास काम आहे?
विकास काम आहे इथे मुलांसाठी जिम असेल, ग्रामस्थांचे समाज मंदिर असेल, तलावाचा विकास असेल, मुलांसाठी खेळण्याचा ग्राउंड असेल आणि बाकी गावामध्ये अंतर्गत खूप कामं आहेत अजून राहिलेली, ती कामं मी डोळ्यासमोर ठेवून मी त्याचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.